नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात घाटमाथ्यावर असलेल्या बोलठाणे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात निकृष्ट दर्जाचे सुरू असलेले शेडचे लोखंडी पोल 5 जुलै 2024 रोजी शुक्रवारी सायंकाळी खाली कोसळले. मार्केट बंद असल्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. बोलठाण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांच्या आशीर्वादाने ठेकेदाराने निकृष्ट दर्जाची शेडचे काम सुरू केले असून ते शेड उभे राहण्याच्या आधीच 5 जुलै 2024 रोजी शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास खाली कोसळले. सदर शेडचे काम हे ठेकेदार व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांच्या संगनमताने सुरू असल्याचे सध्या पडलेल्या शेडच्या कामावरून दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
नांदगाव उपबाजार समिती बोलठाण हे एक नंबरचं भ्रष्टाचाराचं ठिकाण झालं आहे. ते याच्यासाठी की सन 2021-22मध्ये इथं कॉन्क्रिटीकरण आणि ऑफिसचे काम झाले. 16 लाख रुपयाचं ऑफिस बांधलं आहे, एक 15 बाय 20चं ऑफिसचं बांधकाम केलं आहे. त्या ऑफिसचा पूर्णपणे स्लॅब गळतो, त्याची फरशी पण खाली गेली आहे. त्याची तक्रार सचिवांना केली होती, AR यांना पण केली होती, परंतु ठेकेदारांकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेत असल्यामुळे हे लोक त्यांच्यावर कारवाई नाही करू शकत. आणि त्याच्यानंतर हे 16 लाख रुपयाचं त्यांनी तार कंपाऊंड केलं होतं. ते तार कंपाऊंड आपण खळ्याला तरी चांगलं तार कंपाऊंड करतो, त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाचं कंपाऊंड झालं होतं. त्याचीही तक्रार केली होती, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही. आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार मागेही होत असताना आता ताजं उदाहरण, आता हे जे काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरणचं काम आहे इथं, आणि हे शेडचं स्ट्रक्चर उभं करत होते. काल शेडचं स्ट्रक्चर उभं करत असताना त्यांच्या निर्लज्जपणाने ठेकेदाराच्या आणि सचिव यांच्या आणि हे जो कोणतंही तांत्रिक डिपार्टमेंट हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघत असेल, एवढे नालायक लोक आहे, यांना या स्ट्रक्चरची लांबी रुंदी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षातच आल्या नाही. आणि एकदम ते स्ट्रक्चर खाली आलं. योगायोग असा की मार्केटचा पूर्ण चालूचा टाईम नव्हता, त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याची किंवा कर्मचारी तिथले जो काम करणाऱ्यांची जीवितहानी झाली नाही. हे साधारण ते सगळं काम 2-2.25 कोटी रुपयाचं काम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कष्टातनं जमा झालेला पैसा हे लोक कशा प्रकारे लुटता आणि त्यांना यावेळी देवानेही साथ दिली नाही. ते स्ट्रक्चर कोसळलं आणि त्यांच्या निकृष्ट दर्जाचे काम हे कोणाला सिद्ध करण्याची गरजही पडणार नाही. अशा या ठेकेदार, सचिव आणि या संबंधित तांत्रिक अधिकारी मी DDR यांना विनंती करेल की या भ्रष्टाचाराची आणि या कामांची तात्काळ मूल्यांकन होऊन त्यांची चौकशी व्हावी आणि चौकशी आणि जे कोणी दोषी आढळेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, जेणेकरून हे जे देशाला लुटण्याचं यांचं जे हे षडयंत्र आहे हे अशाच प्रकारे, कारण पैसा लुटण्याचा हे बांधकाम व्यवसाय हा पैसा लुटण्याचा एक.
आज रोजी आपल्या बोलठाण उपबाजार आवारावर जे विकास कामं चालू आहेत, तर त्या विकास कामांसंदर्भात जे धान्य शेडचं जे निर्माणाधीन काम चालू होतं, तर काल काही टेक्निकली कारणास्तव ते सदर शेड कोसळलं आहे. तर यामुळे संदीप भाऊ असतील, तर या जे प्रहारचे सदस्य आहेत, तर यांनी आज बाजार समितीस भेट दिली, त्यांच्याशी याबाबत सविस्तर चर्चा झाली. तर याबाबत आपणास अवगत करतो की सन 21-22मध्ये पण आपण आधी बाजार समितीच्या विकास कामांमध्ये एक कार्यालयीन इमारत असेल, त्याच्यानंतर स्वच्छतागृह असेल, तर त्या दोन इमारतींचं काम अपूर्ण आहे अजूनही. तर याबाबत आपण संबंधित ठेकेदारास सूचना केल्या आहेत आणि जोपर्यंत ते काम जसं आपण नवीन याच्यात ते करून घेणार त्यांच्याकडून, तर त्यांचं जे अंतिम देयक असेल साधारण 5-25 लाख रुपये काय असेल, तर हे संस्थेकडे आपण जमा ठेवले, कारण जोपर्यंत आपण ते काम पूर्ण क्लिअर कट त्यांच्याकडनं करून घेणार नाही तोपर्यंत ते पैसे त्यांना अदा करणार नाही. आणि तसेच आता आपण परत आता सध्या पावसाळ्यात बोलठाण उपबाजार आवारावर लिलावासाठी प्रचंड प्रमाणात अडचणी येतात. तर यामुळे इकडचा जो पोलीस स्टेशनच्या बाजूचा जो पट्टा होता, तर याला आपण WBM असेल, धान्य लिलावासाठी धान्य शेड असेल, पुढं संरक्षण भिंत असेल, प्रवेशद्वार असेल, हायमास असेल, तर इत्यादी विकास कामं आपण घेतलेली आहेत. तर सदर विकास कामं चालू असताना तर आपण स्वतःही उभं राहून ते कामं करून घेत आहोत. परंतु काल जे धान्य शेडबाबत झालं, तर तो जो सांगाडा आहे तर तो जो कोसळला, तर याबाबत आम्ही पाहणी केलेली आहे. बाकी इतर कामं तर व्यवस्थित झालेली आहेत, परंतु याबाबत आपण संचालक मंडळाशी एक सोमवार ते मंगळवारी तातडीची सभा बोलवणार आणि यावर ते RCC designer असतील, बाजार समितीचे आर्किटेक्ट असतील, आपण यांना इथं बोलवतो आहोत आणि त्यांच्याकडून आपण जो तांत्रिकदृष्ट्या जो पण असेल तर तो सविस्तर अहवाल त्यांच्याकडून घेणार आणि त्याबाबत आपण योग्य ती जी असेल तर पुढील कायदेशीर कारवाई करणार.